विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर येथील सामाजिक कार्यकर्त्या तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या अं, धारूर तालुका अध्यक्ष कदम मामी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद. काय मामी, काय सांगू शकाल या निवडणुकीबद्दल?
नमस्कार सर, कदम मामी बोलते मी, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष.
हं, बरं.
आता इथं बप्पा उभा राहिलेले असते आहेत, अं, अर्जुन बप्पा गायकवाड. पुन्हा खासदारच्या वतीनं, मोहनदादाच्या वतीनं, पवारसाहेबाच्या वतीनं आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो. तर माझं असं मत आहे की अर्जुन बप्पाला जनतेनं असं पुरस्कार द्यावा आणि तुतारीला मतदान करून अर्जुन बप्पाला, बिभीषण गायकवाडला असं निवडून द्यावा, ही माझी नम्र विनंती सगळ्यांना. आणि जर बाप्पाला निवडून दिलं तर आम्ही स्वच्छता अभियान राबवू, पुन्हा पाय पाण्याची सोय करू. आधी ही लोक होते दुसरे, कुणाचं आपल्याला नाव घ्यायची गरज नाही, ते पण अं, तर त्यांनी अशी पाण्याची सोय केलेली नाही, स्वच्छता अभियान केलेलं नाही. पुन्हा नाल्या घाणायचं, आम्ही तिकडं कसबेत गेलो, पुन्हा इकडं डोंगर विशीत गेलो, चौकड अशी घाणच आहे बरं का सर. म्हणजे कुठंच असं स्वच्छता नाही, असं बसावं वाटत नाही, इतकी घाण आहे ती. अं, म्हणजे अन् बाप्पानं जी क पहिल्यापासून काम केलं आहे, दोन अडीच वर्षे त्यांनी पण नगरपालिकेत काम केलं अर्जुन बाप्पा गायकवाडनं, तर ती काय आपल्याला चांगलं वाटलं. म्हणून आपल्याला असं जनतेला विनंती आपली की सगळ्यांना अर्जुन बाप्पाला मतदान करावा आणि तुतारीला मतदान करावा आणि विजय मतानं त्यांना निवडून द्यावा, ही कदम मामीची विनंती आहे.
बरं, मला सांगा, जे की समजा नवीन धारूर शहरामध्ये काय आवश्यक गोष्टी आहेत?
आता धारूर शहरा शहरामध्ये सर एकतर अं, पाण्याची सोय नाही.
हं, हं,
अहो, दिवाळीमध्ये आम्हाला तीन महिने तर पाणी सोडलं नाही.
हं,
मग कसं लो कसं लोकांनी ह्यांना मतदान करावं मला सांगा तुम्ही.
हं, हं,
ते विरोधात कोण असू दे, आपल्याला घेणं देणं नाही त्याच्यावर, कोणाचं नाव घ्यायची गरज नाही.
हं,
पण तीन तीन महिने जर पाणी सोडित नाही ती नगरपालिकेतले, काय ह्याला नगराध्यक्ष आणि उपाध्यक्ष आहेत, पण काही सोय नाही ना कोण्या गोष्टीची.
हं.
आज आम्हाला टँकर दारात आलं तर सर आम्हाला पाचशे रुपये टँकरला द्यावे लागते. इथं धारूरमध्ये आहे आणि ग्राम इकडे बी आहे. मग क- काय करायचं ह्यांना मतदान करून, ह्यांना निवडून देऊन सांगा तुम्ही. मग त्यासाठी आमची एकच विनंती, बाप्पाला निवडून दिले तर पाण्याची सोय होईल, नालीची सोय होईल, पुन्हा जी काही स्वच्छता अभियान आणि ते राबायचे ते राबू. पुन्हा कोणाचे घरकुलचे प्रश्न असते, कोणाचे सुखादुखाचे प्रश्न असते, ती बाप्पा आणि आम्ही, मी कदम मामीच्या वतीनं सांगते, आम्ही सगळ्यांना सहकार्य करू. एवढ्या बाळा आम्हाला बाप्पाला आणि आम्हाला सहकार्य करून निवडून द्या.
बरं, मला सांगा आणखी काय नेमकं धारूरमध्ये काय व्हावं वाटतं असं कुठली गोष्टी म्हणजे अ, जे की नवीन एक अ, समजा एक अ, धारूरकरांसाठी एक असेल?
धारूर क करासाठी नो रोड व्हावा वाटतो स्वच्छ. पुन्हा आणखीन किल्लेकडे बी जायला तिकडे घाणच आहे सर. तिकडचा किल्लेचा रोड चांगला झाला पाहिजे. इकडे गावातला रोड कसबेत तर सगळी घाणच आहे तिकडे तिकडं. आणि ही मेन रोड बी आहे ते सगळे खड्डे खुड्डेच आहे सर. नवीन थोडं बहुत करतात ही की लगेच महिना महिना सहा महिन्यात तर जिकडं तिकडं होऊन जातं आहे. मग ह्याच्यावर कोणी दखल अंदाजी करतं आहे ना सगळी. मग जी चांगले माणूस आहे त्याच्यावर दुर्लक्ष करतात ती, आणि जी काही वेगळे कामं करतात त्यांच्यावर लक्ष देतात ती, असं एक म- मला म्हणायचं आहे.
आणि एक चांगले कामं केलेले आहेत, झाडं लावण्याचे कामं केले आहेत, पुन्हा आणखीन घरकुलचे कामं केले आहेत त्यांनी, पुन्हा स्वच्छता अभियानचे केले आहेत, नालेचे केले आहेत, पाण्याचे केले आहेत. इथून पण बाप्पा खूप काही चांगलं काम करणार आहेत, त्यासाठी जनतेने त्यांना निवडून द्यावा.
ठीक आहे, ठीक आहे. या होत्या सामाजिक कार्यकर्त्या तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अ, शरद पवार गटाच्या धारूर तालुका अध्यक्ष कदम मामी यांनी सांगितलं की पुढील काळामध्ये चांगल्या पद्धतीनं अ, अर्जुन बाप्पा गायकवाड हे पूर्ण अ, चांगलं काम करतील अशी त्यांनी अ, एक ग्वाही दिलेली आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, धारूर.